नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद स्टेनोग्राफर हायर ग्रेडचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे. कोणकोणत्या विभागाचे निकाल आलेले आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्टेनोग्राफर हायर ग्रेडचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. हा आहे जिल्हा परिषद अहमदनगरचा result. Zilha Parishad Ahmednagar, qualified candidate in descending order of marks. बघा, क्वालिफाईड कॅन्डिडेटचे त्यांनी मार्क्स दिलेले आहेत. तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क्स आहे आणि आउट ऑफ 200 तुम्हाला किती मार्क्स आहे हे त्यांनी इथे दिलेली आहे. तुम्ही जर स्टेनोग्राफर हायर ग्रेडचा जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. जिल्हा परिषद अहमदनगर, जिल्हा परिषद नाशिक या विभागाचे त्यांनी निकाल जाहीर केलेले आहेत. बघा, ही लिस्ट आहे जिल्हा परिषद नाशिकची stenographer higher grade, list of qualified candidate. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. रिझल्ट त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. रिझल्ट चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.